नमस्कार मित्रांनो, भाजपमधून लोक बाहेर पडत आहेत आणि ते शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत आहेत. हे एक राजकारणाची त्या त्या लोकांची सोय म्हणून घडतंय की भाजपमधील आणि राष्ट्रवादी Sharad Pawar यांच्या गटातील काही वरिष्ठ लोकांची ही मिलीभगत आहे. सध्या Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अनेक लोक येण्यासाठी उत्सुक आहेत, ते येत आहेत, चर्चा करतायत, काहींनी प्रवेश करण्याच्या हालचाल चालू केल्या आहेत. हे आगंतुक घडलेलं आहे की यामागे षडयंत्र आहे. तर चर्चा अशी आहे राजकारणामध्ये की फडणवीस आणि Sharad Pawar यांच्या दोघांच्या सुपीक डोक्यातून निघालेल्या कल्पना आहेत. अजित पवार यांना शह देण्याचा तो एक प्रयत्न आहे. अशा ज्या काही राष्ट्रवादीची जागा उभारतील महायुतीकडून किंवा महाविकास आघाडीकडून, ह्या बहुतांशी यातल्या बऱ्याच जागा असतील की ज्यामध्ये हे दोघं आमनेसामने लढतील आणि मग आपले लोक तिकडं पाठवून त्यांना त्या ठिकाणी निवडून आणायचं आहे, असं काहीतरी षडयंत्र आहे. म्हणजे अशी चर्चा आहे की इकडं एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना शह देण्याचा फडणवीस यांचा प्रयत्न आहे, तर महाविकास आघाडीमध्ये Sharad Pawar यांचा उबाठा शिवसेना आणि काँग्रेस यांना शह देण्याचा प्रयत्न आहे आणि यांची छुपीमधून काहीतरी एक युती म्हणता येईल किंवा मग एक संगनमत झालेलं आहे आणि त्यामुळंच बरेच लोक भाजप सोडून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत. कदाचित विधानसभेच्या नंतर हे जे लोक इकडे तिकडे गेले यांचं वेगळं चित्र महाराष्ट्राला पाहायला मिळेल. म्हणजे भाजपमध्ये काहीतरी अडचण आहे म्हणून लोक बाहेर पडतायत आणि ते राष्ट्रवादीचा मध्ये प्रवेश करतायत असा विषय नाही, हा विषय थोडा वेगळा आहे. त्यामुळं फडणवीस आणि Sharad Pawar यांच्या सुपीक डोक्यातून ह्या सगळ्या गोष्टी बाहेर पडतायत. राजकारणामध्ये महाराष्ट्रामध्ये आज काय होईल याची कुठलीही गॅरंटी नाही आणि त्यामुळं ह्या दोघांची काही मधल्यामधून काय सेटलमेंट झाली असेल का, झाली असेल कोणी म्हणत असेल तर ते नाकारता येऊ शकणार नाही, अशी महाराष्ट्राच्या राजकारणाची आज परिस्थिती आहे. त्याचबरोबर ना उद्या भविष्यामध्ये भाजपच्या समोर जे बंडखोर असणार आहेत यांची फार मोठी समस्या आहे. म्हणजे एखाद्या मतदारसंघामध्ये एखादा उमेदवार उभा केला तर त्यावेळेला त्या ठिकाणी दोन चार जे काही बंडखोर असणार आहेत त्यातला जो बंडखोर आपल्याला त्रासदायक ठरू शकतो असे काही लोक Sharad Pawar यांच्याकडे पाठवण्याचा प्रयत्न भाजपचा आहे आणि त्यांना स्वीकारण्याचा प्रयत्न Sharad Pawar यांचा आहे, कारण त्यांनाही चांगल्या उमेदवारांची गरज आहे. आणि त्यामुळं ही एक दोघांच्या सहमतीनं ही सेटलमेंट चालू आहे अशा पद्धतीच्या चर्चा चालू आहेत. एक महाराष्ट्रातले सुजाण नागरिक म्हणून आपणालाही Sharad Pawar आणि फडणवीस यांचं राजकारण माहीत आहे, यांचं डोकं माहीत आहे. आपल्या प्रतिक्रिया काय आहेत? हे खरंच अशा पद्धतीचं काही षडयंत्र असू शकते का? आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.